Narendra Modi ंची मुंबईत प्रचार फेरी आयोजित केली गेली आहे. यावेळेस त्यांची एक झलक पाहण्यासाठी ज्येष्ठ नागरिक आतुरतेने वाट पाहत आहेत. त्यांच्यासोबत बातचीत केली आहे आमचे प्रतिनिधी अनिल सावरे यांनी, पाहूयात.
पंतप्रधान Narendra Modi यांचा आज मुंबईमध्ये पहिल्यांदाच रोड शो होणार आहे. तोच रोड शो पाहण्यासाठी आता ज्येष्ठ नागरिक सुद्धा इथं येण्यास सुरुवात झाली आहे. आपल्यासोबत काही ज्येष्ठ नागरिक आहेत. काकी, काय सांगाल आपण Narendra Modi ंचा पहिल्यांदाच मुंबईमध्ये रोड शो होतोय, कसं वाटतं?
आम्हाला बरं वाटतं. कधीपासून आम्ही वाट बघत होते, तर आता आम्हाला दर्शन होतं त्यांचं, म्हणून बरं वाटतं.
आता तुम्हाला जवळून Narendra Modi ंना पाहायला मिळणार आहे, कसं वाटतं?
आम्हाला खूप चांगलं वाटतं.
काय सांगाल, कसं वाटतं?
माझी तर इच्छा पूर्ण होईल, बघायला मिळालं तर माझी इच्छा खरंच पूर्ण होईल. आज कधी येत आहेत आम्ही सकाळपासून वाट बघतोय.
आता Narendra Modi येणार आहेत, आपण ज्येष्ठ नागरिक आहात, तर पुढे जाणार का पाहायला, म्हणजे गर्दीमध्ये जाणार आपण पाहायला Narendra Modi यांना?
हो, हो, बघणार तर जरूर बघणार.
म्हणजे एवढ्या गर्दीमध्ये जाणार आपण?
हो हो, जाणार जाणार.
आम्ही पण जरूर पाहणार.
काकी, काय सांगाल आपण Narendra Modi पहिल्यांदाच कसं वाटतं?
I'm happy that is passing.
आता एवढ्या गर्दीमध्ये आपण जवळ जाणार पाहायला त्यांना? नक्कीच आपण याच्याशी बातचीत केली असता ज्येष्ठ नागरिक हे सुद्धा अतिशय खुश आहेत आणि Narendra Modi यांना गर्दीमध्ये पाहण्यासाठी जाणार असं सुद्धा बोलत आहेत. देशाचे पंतप्रधान Narendra Modi यांचा आज मुंबईमध्ये पहिल्यांदाच रोड शो होणार आहे. तोच रोड शो पाहण्यासाठी आता ज्येष्ठ नागरिक सुद्धा इथं येण्यास सुरुवात झाली आहे. आपल्यासोबत काही ज्येष्ठ नागरिक आहेत. काकी, काय सांगाल आपण Narendra Modi पहिल्यांदाच मुंबईमध्ये रोड शो होतोय, कसं वाटतं?
आम्हाला बरं वाटतं. कधीपासून आम्ही वाट बघत होते, तर आता आम्हाला दर्शन होतं त्यांचं, म्हणून बरं वाटतं.
आता तुम्हाला जवळून Narendra Modi पाहायला मिळणार आहे, कसं वाटतं?
आम्हाला खूप चांगलं वाटतं.
काय सांगाल, कसं वाटतं?
माझी तर इच्छा पूर्ण होईल, बघायला मिळालं तर माझी इच्छा खरंच पूर्ण होईल. आज कधी येत आहेत आम्ही सकाळपासून वाट बघतोय.
आता Narendra Modi येणार आहेत, आपण ज्येष्ठ नागरिक आहात, तर पुढे जाणार का पाहायला, म्हणजे गर्दीमध्ये जाणार आपण पाहायला Narendra Modi यांना?
हो हो, बघणार तर जरूर बघणार.
म्हणजे एवढ्या गर्दीमध्ये जाणार आपण?
हो हो, जाणार जाणार.
आम्ही पण जरूर पाहणार.
काकी, काय सांगाल आपण Narendra Modi पहिल्यांदाच कसं वाटतं?
I'm happy that is passing.
एवढ्या गर्दीमध्ये.